पत्रकार आपली पत्रकार परिषद घेण्याचं एकमेव कारण आहे की गेल्या काही दिवसामध्ये नव्यानं निवडून आलेले खेड तालुक्याचे आमदार काही चुकीच्या बातम्या समाजामध्ये देत आहेत, न केलेल्या कामाचं श्रेय घेतात आणि आपली निष्क्रियता लपवण्याचं काम ते या निमित्तानं करतायत. ज्या गोष्टी होऊन गेल्या त्या सांगतात ठीक आहे, मंजूर त्यांच्या काळात झाले असेल, पण मीच प्रयत्न केला तर काही शून्य प्रय प्रयत्न केला. साडे एकोणीसशे कोटी रुपयाची चासकमानची प्रमा घेतल्यानंतर त्याच्यामध्ये खेड तालुक्यामध्ये जी कामं आहेत ती आपण अगोदर सुचवलेली आहेत आणि ती कामं सुचवल्यानंतर त्याला साडे एकोणीसशे कोटी रुपयाची प्रमा मिळालेली आहे. त्याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी कालव्यावर पूर्वी बैलगाडीचे लोखंडी पूल होते ते काढून त्या ठिकाणी साखव पूल बांधायचे. त्याचबरोबर कॅनॉलची गळती मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळं अनेक शेतकऱ्यांचं नुकसान होतं, त्याला अस्तरीकरण करायचं. चासकमान धरणाच्या अंतर्गत जी प्रलंबित काम आहे याच्यामध्ये धरणाच्या खाली दोन पूल आहेत, एक मुख्य नदीवरचा पूल आहे आणि एक सांडव्यावरचा जो पूल आहे त्याची स्लॅब ही निष्कृ नि निकृष्ट दर्जाची आहे, ती तोडून परत नव्यानं स्लॅब करण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला. त्याचबरोबर चासकमान धरणाच्या अंतर्गत आपण डोहोली ते शे शेंदुर्ली असा एक साकव बांधला होता. तो साकव त्यावेळेला आपण आर सी सी पिलर घेऊन त्याच्यावर लोखंडी साकव टाकला होता. दुर्दैवानं कालांतरानं काही लोकांनी त्याचे पाईप काढून नेले, प्लेटा काढून नेल्या आणि मग तो जाण्याला अडचणी ठरला आणि म्हणून आपण ठरवलं की त्याच्यावर स्लॅब टाकायची साकवर. परंतु तिथल्या ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते मुंजाळ, याने आम्हाला न विचारता त्या ठिकाणी ठरवलं की पूल करायचा आणि पहिले पिलर निष्क्रिय झालेले आहेत म्हणून नवीन पिलर टाकायचे आणि तीन कोटी ऐंशी लाखाची निविदा काढली. मी तात्काळ विखे पाटील साहेबांकडे गेलो की साहेब हे हे जे आहे का याला फक्त स्लॅब टाकायची होती, ठीक आहे, आता तुम्ही पूल धरला त्याला माझी विरोध नाही, पण जर करायचंच असेल तर मग पूल कम बांधारा तुम्ही त्या ठिकाणी करा. आणि ते तीन कोटी ऐंशी लाखाचं टेंडर मी स्थगित केलं आणि तातडीनं त्या ठिकाणी पूल कम बंधारा करा, म्हणजे त्या लोकांची कायमची जी अडचण पाण्याची ती सुटेल. दुसरं, शिरगाव च्या त्या ठिकाणी एक जो पूल आहे तोही जीर्ण झालेला आहे, तिथे एक पूल कम बंधारा करा, अशी दोन याची मागणी केली. आणि तिसरी मागणी आहे ती माझी चिखलगाव आणि कळमोडीच्यामध्ये पवार वस्तीवरचा पूल कम बंधारा, त्याला मंजुरी मिळालेली आहे. आणि चौथी जी पूल कम बंधाराची माझी मागणी होती ती डामसे वस्ती चिखलगाव ते विठ्ठलवाडी असा एक पूल कमरा बंधारा करायचा. आणि ह्या चारही याला तांत्रिक मान्यता न देऊन त्याच्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्या. मध्यंतरी ही बाब त्यांना कळल्यानंतर त्यांनी लगेच पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद म्हणजे एक चॅनल आहे जो फक्त माझ्याच विरोधात छापायचं काम करतो आणि त्यांची वाहवा करतो. तिथे असं सांगितलं की मी विखे पाटलांची बैठक घेतली, अमकं केलं तमकं, या पूर्वीच झालेल्या गोष्टी आहेत आणि त्याचं श्रेय मिळवण्याचं काम त्या ठिकाणी घेतलं जातं. त्यानंतर भामा आसखेड धरणामध्ये जे जेवढे बंधारे आहेत कोल्हापूर टाईपचे, त्याच्या दुरुस्तीचं ऑलरेडी आठ नऊ महिन्यापूर्वी त्याचं टेंडर झालं, त्याला पैसे मिळाले, त्याची भूमिपूजन आम्ही केली. आणि हे आता सांगतात की मी त्याच्याकरता पैसे आणले आणि ते सगळे बंधारे दुरुस्त करणार आहे. त्याचबरोबर आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की पाईटकडे जाणारे दोन पूल, एक किवळ्याचा आणि दुसरा लादवडचा. तर किवळ्याचा पूल जवळजवळ पूर्ण होत आला, लादवडच्या पुलाकरता कॉन्ट्रॅक्टरने झाले त्या ठिकाणी डिले केला आणि ऐन पावसाळ्यामध्ये त्याचं काम सुरू केलं. पर्यायी रस्ता जो काढायचा त्याची पाण्याच्या उंचीपेक्षा उंची कमी ठेवली, ते टाकलेल्या नळ्या ताबडतोब त्या ठिकाणी फुटल्या कारण त्या क्वालिटीच्या नव्हत्या. आणि आठ दहा दिवस तो रस्ता बंद ठेवला. आणि तालुक्याच्या नवीन आमदारांनी त्याकडे ढुंकूसुद्धा बघितलं नाही, त्याच्यावर एक भाष्यसुद्धा केलं नाही, कारण सदरचा कॉन्ट्रॅक्ट हा त्यांचा पार्टनर आहे. आणि आपल्याला सांगितलं पाहिजे की या कॉन्ट्रॅक्टरनी पूर्वी धोली ते डेहण्याचा पूल काम काम करत असताना त्या पिलरमध्ये दगडी टाकली, त्याची व्हिडिओ क्लिपसुद्धा आजही माझ्याकडे आहे. त्याच्याकडनं ते पुलाचं काम काढून घेतलं आणि त्यालाच परत हे पुलाचं काम दिलं. तो कॉन्ट्रॅक्टर उघड उघडपणानं पक्षाचा असल्यासारखा वागतो आणि त्यामुळं किंवा तो आमदारांचा पार्टनर, कारण पूर्वी त्यांचं जे प्रोफाईल होतं त्याच्यामध्ये आत्ताचे आमदार हे त्याचे चीफ इंजिनियर म्हणून दाखवले आहेत की घनिष्ठ संबंध त्यांचे आहेत. आणि त्यामुळं आज लोकांची अडचण किती होते हे पाहिलं नाही आणि आंबोलीपासून ते सगळ्या परिसरातल्या लोकांना लांबनं यावं लागलं, ही तिथली वस्तुस्थिती आहे. म्हणजे स्वतः काही काम करायचं नाही, आणि दुसऱ्याने केलेल्या कामाचं श्रेय घ्यायचं. त्याचबरोबर मी मागं जाहीर पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की बाबा या वर्षीच्या बजेटमध्ये किती पैसे आले ते एकदा तुम्ही तालुक्यातल्या जनतेला सांगा. शब्द ते बोलत नाही आणि अरेरावीची भाषा करता, आम्ही तसंच तसं उत्तर देऊ, आम्ही काही कमी नाही. तुम्हाला उत्तर द्यायला नको कोण म्हटलं, तुम्हाला कुठं पाहिजे हवं तिथं सांगा, तुम्हाला जे उत्तर पा अपेक्षित आहे आणि काय उत्तर द्यायचे द्या, आम्ही सज्ज आहोत. गेली चाळीस वर्षे खेड तालुक्याच्या राजकारणामध्ये मी नारायण पवारांच्या विरोधामध्ये सुद्धा काम केलं आहे, सुरेश गोरेंच्या विरोधामध्ये सुद्धा, पण अशा प्रकारची भाषा मी कधी केली नाही. बघतो करतो आणि माझ्यावर सातत्याने त्यांनी आरोप केले की यांची एम आय डी सीमध्ये दादागिरी. आज हे जवळजवळ सगळी एम आय डी सी फिरून आलेत, अनेक कंपन्यांना भेटलेत. यांनी मध्ये मोनार्च हॉटेलमध्ये एक रूम घेतली, त्या परिसरात सगळ्या एच आरला बोलवलं, तुम्ही माझ्या लोक मला काम द्या, माझ्या लोकांना काम द्या, नाहीतर मी असं करील, मी तसं करील, मला गेअर टाकला आहे, दुसरा गेअर टाकला तर मी काय करेल तुम्हाला माहीत नाही, मी पोरं आणेल, मी आज करेल, तर मग अशा प्रकारची दमदाटी करतात. त्यांनी आता फिरून झालेल्या एकाही कंपनीवाल्याने फक्त सांगावं की मी कधी कंपनीमध्ये गेलो, त्या कंपनीत माझं कुठलं काम आहे, माझी दादागिरी आहे, असं सांगावं. हां, मी कंपन्याला आग्रह कायम धरला की माझ्या तालुक्यातल्या लोकांना नोकऱ्या द्या, त्या भागातले जे युवक आहेत त्यांना त्या ठिकाणी काम द्या. आज हे त्या भागातल्या युवकांचं काम तोडून स्वतःच्या मुलांना, भावाच्या मुलांना काम देण्याकरता तिथं दादागिरी करतात. अशा अनेक कंपन्यांनी, काही कंपन्यांनी ते रेकॉर्ड केलं, काही कंपन्यांनी सरकारकडे तक्रारसुद्धा केलेली आहे. आणि तुम्ही दादागिरी करून एम आय डी सीमध्ये तुमचं प्रस्थ वाढवू शकत नाही. मी गेल्या चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये असली कुठली दादागिरी केली नाही आणि गेल्या पंचवीस तीस वर्षाच्या कारणानं कुठल्याही कंपनीच्या मालकाला विचारा की मी तिथं जाऊन दादागिरी केली आणि त्यांच्याकडनं एक रुपया घेतला, काही माझ्यावर खोटे आरोप केले, तुम्ही खोट्या टिक्का लावला, रामकृष्ण हरी म्हणले, मी माळकरी म्हणून सांगितले, आणि निवडणुकीच्या काळात मग मटणाच्या पिशव्या कोणी पोचवल्या? हे सगळं ढोंगी हा माणूस आहे, निष्क्रिय आहे. हा कॉन्ट्रॅक्टर म्हणून आत्तापर्यंत त्याचं आयुष्य जगलं. मग ती कामं कोणाची केली? याच्या पुतण्याने, यांनी ही जी कामं मी मंजूर केलेलीच कामं माझ्या तीन टर्ममध्ये केली ना, बाकी तर कुठली कामं नव्हती ना. माझ्या सरकारनं केलेली कामं, जिल्हा परिषद आमच्या ताब्यात होती, सरकार आमच्या ताब्यात होती, हीच कामं केली ना, दुसरी कामं केलीच नाहीत. मग हा तू कॉन्ट्रॅक्टर म्हणून होता, तुझी सुरुवात कशी झाली हे लघुलाला एकदा सांग. आपण स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहे आणि आत्ता जे तालुक्यात कामं चालले त्याचा दर्जा किती खाली आहे याच्यावर एकदा त्यांनी बोलावं. पण यांची आर्थिक अनियमितता एवढी प्रचंड आहे की यांनी त्यांचं ॲफिडेविट दाखल केलं. ॲफिडेविटमध्ये तुम्ही एकदा बघा की त्यांनी भैरवनाथ पतसंस्थेकडनं कर्ज घेतलं, त्यांनी राजगुरू सहकारी बँकेकडनं कर्ज घेतलं, काही पतसंस्थाकडनं कर्ज घेतलं, गाड्यांच्याकरता कर्ज घेतलं आणि यांच्या ॲफिडेविटमध्ये त्यांनी लिहिलं की माझं उत्पन्न हे वार्षिक तीन लाख रुपये आहे आणि बायकोचं उत्पन्न झिरो आहे. झिरो उत्पन्न असणाऱ्या बायकोला दीड कोटी रुपयाचं कर्ज कसं मंजूर होतं? यांना तीन कोटी रुपयाचं कर्ज कसं मंजूर होतं? म्हणजे यांनी बँकांना दिलेली जी कागदपत्रं आहेत तीच मुळात फॉल्टी आहेत, ती ॲडजस्टमेंट करून दिलेली आहे आणि त्याच्याविरुद्ध आम्ही इलेक्शन पिटिशन दाखल केलं. ही सगळी आर्थिक अनियमितता बघून कोर्टानं इलेक्शन पिटिशन दाखल करून घेतलं. वास्तविक तुम्हाला माहिती आहे की इलेक्शन पिटिशन दाखल केल्यानंतर त्याच्यामध्ये जर तथ्य असेल आणि ते चालवण्यायोग्य असेल तरच ते ॲडमिट होतं, अन्यथा ॲडमिट होत नाही. ज्या अर्थी आमचं इलेक्टेशन इलेक्शन पिटिशन ह्या कोर्टाने ॲडमिट करून घेतलं त्यावेळी कोर्टाच्यासुद्धा लक्षात आलं की आर्थिक तफावत प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. या सगळ्या बँकांना यांनी फसवलेले आहे. त्यात एक वित्तीय संस्था आणि एक बँक ही यांच्याविरुद्ध कोर्टात गेली, कारण यांनी गाडीचे हप्ते भरलेच नाही. आजही तालुक्याचा आमदार कोर्टामध्ये जातो आहे, चकरा मारतो आहे, ही वस्तुस्थिती आहे आणि ते लोकाला खोटं सांगतात. आज सगळ्या अधिकाऱ्यांकडे जातात की मी सतरा कोटी रुपये खर्च केलेत, मी कसे वसूल करायचे? मग जर तुम्ही अधिक काही अधिकाऱ्यांकडे ते रेकॉर्डसुद्धा आहे, त्यांनी सांगावं की तुम्ही सतरा कोटी खर्च केले ते दाखवलेत का हिशोबामध्ये? तुम्हाला खर्च करायचा अधिकार किती आहे? तुम्ही एवढे कर दाखव खर्च केले कसे म्हणता? आणि काही अधिकाऱ्यांना ते सांगतात नाही नाही मला तुम्ही महिन्याला एवढं असं केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. म्हणजे तुम्ही एक प्रकारे अधिकाऱ्यांना भ्रष्टाचार करायला लावताय. म्हणजे सर्वसामान्य माणसाला त्याचा त्रास होतो. कुठलाही अधिकारी यावेळेला एखाद्या पदाधिकाऱ्याला पैसे देतो तर तो लोकांच्या खिशातनंच काढून देतो ना. आणि म्हणून खेड तालुक्यामध्ये भ्रष्टाचाराचा सुळसुळाट झाला आहे. महसूल खात्यातला भ्रष्टाचार हा आता शिगेला पोचला आहे. पोलीससुद्धा तेच करतात. दिवसाढवळ्या काही गोष्टी घडतात, त्याच्याबद्दल बरेच शब्द बोलायचा नाही. इथं भांडणं, मारामाऱ्या सगळ्या गोष्टी होतात. काही ठिकाणी तर यांचेच बगलबच्चे त्याला कारणीभूत आहे. जर अशा प्रकारचं नेतृत्व काम करायला लागलं तर तालुक्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. आपल्याला मी आवर्जून सांगेल की माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. मग जलसंपदा खात्यामध्ये चासकमान प्रकल्पामध्ये जी पूल आम्ही मंजूर केले त्या सगळ्याच्या तुम्हाला कॉपीज आम्ही देतो. ही मंजूर कधी झालीत ती बघा आणि आता त्याच्या ज्या आलेल्या बातम्या आहेत ह्या बातम्या बघा, तुमच्या लक्षामध्ये येईल की हा माणूस सगळं खोटं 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 सांगतो.
माझं म्हणणं असं आहे की मी आत्तापर्यंत जे केलं की त्याच कामाचं श्रेय घेतलं. हजारो कामं अशी आहेत की मला तिथं भूमिपूजन करता आलं नाही, उद्घाटन करता आलं नाही. आणि मग तालुक्याचे प्रश्न सोडवायच्या ऐवजी तुम्ही आज लोकांना गुमराह करायचं काम करताय, खोटं बोलताय आणि रोज उठलं की तुम्ही जिल्हा परिषद टेंडर क्लार्ककडे जाऊन बसताय, रोज उठलं की तुम्ही पी डब्ल्यू डीच्या टेंडर क्लार्ककडे जाऊन बसताय, हे काम याला द्या, ते काम त्याला द्या, लोकांना सांगताय की हे काम असेल तर माझ्याबरोबर पार्टनरशिप तुम्हाला करावी लागेल. म्हणजे यांची जी कॉन्ट्रॅक्टरची वृत्ती ती अजून गेलीच नाही. कॉन्ट्रॅक्टरला बदनाम करतात, इंडस्ट्रीमध्ये मला बदनाम करण्याचं काम केलं कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून. मग आता याचे सगळे नातेवाईक हे कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी सांगावं की दिलीप मोहितेला चहासुद्धा पाजला का? मग कुठल्या आधारावर हे मला सा माझ्याबद्दल टीका करतात ते एकदा त्यांनी सांगावं. हे या तालुक्याला चुकीच्या पद्धतीने नेण्याचं काम हे करतात. हे आपल्याला या निमित्तानं एवढंच सांगेल की कसल्या पैशांनी आमचं इलेक्शन पिटिशन मंजूर हे होईल आणि तालुका परत एकदा पोटनिवडणुकीला तालु पोटनिवडणुकीला तालुक्याला सामोरे जावं लागणार आहे. कारण शेवटी ह्या सगळ्या आर्थिक गोष्टीची पडताळणी हे इन्कम टॅक्स करतं, वेळ आली तर ईडीसुद्धा करतं, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे त्याची. त्यामुळं आम्ही सरकारकडे मागणी आली, आम्ही कोर्टा थ्रू मागणी केली की यांच्या सगळ्या आर्थिक व्यवहाराची चौकशी कोर्टा थ्रू. यांनी जी कॉन्ट्रॅक्ट दुसऱ्याच्या नावावर घेतली त्या याच्यामध्ये स्वतःच्या खात्यातनं डी डी दिलेत, म्हणजे एका प्रकारे हेच कॉन्ट्रॅक्टर होते, यांनी ते दडपण्याचं काम त्या ठिकाणी केलं. तालुक्यामध्ये शिरोली ह्या गाव आहे, शिरोली ते मांजरेवाडी इथं त्यांनी नदीमध्ये पाईप टाकले आणि जाण्या येण्याकरता पूल बांधला. याला कुठलीही शासकीय परवानगी नाही, कुठलीही मंजुरी नाही. तसाच पूल त्यांनी पठारवाडी ते कौटकरवाडी टाकला, त्यालाही कुठली मान्यता नाही. नदीमध्ये भराव करणं, नळ्या टाकणं याला शासकीय परवानगी लागते. आणि हे जिल्हा परिषदेचे असताना बेकायदेशीरपणानं दुसऱ्या कामावर मंजुरी घेऊन तो फंड तिकडे वळवला. काम शिरोलीमध्ये गेले, पैसे मांजरेवाडीमध्ये काढले. काम पठारवाडीमध्ये गेले, पैसे हे काळूसमध्ये काढले. तीन तीन लाखाचे त्यावेळेला जॉब घेतले आणि खोट्या एम बी दाखवल्या. तिथं जम्मूकर नावाचे जे त्यांनी त्याच्यात मदत केली आणि झांजुर्डे नावाच्या त्यावेळेला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होत्या त्यांनी मन त्याला मदत केली. ह्या सगळ्या लोकांनी त्याला पाठीशी घातलं आणि चुकीच्या पद्धतीने. आता तिथं लोकांची अडचण होऊ नये म्हणून आम्ही प्रशब्द बोलला नाही की बा पलीकडे लोकांच्या शेती आहे, मधला मार्ग आहे, परंतु चुकीचं काम करून त्याचे पैसे काढले आणि तिथं असं भासवलं की मी स्वनिधीमधनं केलं.
हे स्वनिधीमधनं केलेलं नाही, त्याची जास जाहीर आम्ही चौकशी लावलेली आहे, त्याची चौकशी होईल, सत्य लोकांच्या समोर येईल. एकही रुपया टाकला नाही. उलटं गावाकडनं लोकवर्गण्या गोळा केल्या, काही लोकांना त्या ठिकाणी त्यांची मदत घेतली, त्यांनासुद्धा परत आज पैसे परत केलेले नाहीत. आणि मात्र श्रेय घेतलं की मी पूल बांधला, मी पूल बांधला. जो नियमबाह्य अशा गोष्टी करणं, नदीपात्रामध्ये अडथळा निर्माण करणं हा गुन्हा आहे. आणि त्यामुळं राज्य सरकारनं आ, त्यांच्यावर तातडीनं गुन्हा दाखल करा. पात्रामध्ये बेकायदेशीर भराव टाकणं, पात्रामध्ये नदीचं पात्र अडवणं, कुठलीही जलसंपदा विभागाची परवानगी नसताना या सगळ्या गोष्टी केल्यात, त्यामुळे त्याच्यावर तातडीने कारवाई झाली पाहिजे. हा एक मुद्दा. त्यांनी जी आर्थिक नियमितता केली आणि खोटी ॲफिडेविट सरकारला दाखल केली, त्याचंही सरकारने पडताळणी करावी, त्याच्यावरही कारवाई सरकारनं करावी. आणि त्यांनी आज तालुक्यातल्या जनतेला जे गुमराह केलं, मी वारकरी आहे, मी स्वनिधीतनं सगळ्या गोष्टी केल्या, आज त्यांनी पूर्वी केलेल्या काही गोष्टी आहे त्याची आता बिलं काढायचं काम चालू आहे. म्हणजे कुठंतरी घाटामध्ये एखादा सभामंडप दिला, कुठं घाट केला, आता त्यांच्या आमदार फंडामधनं त्याची बिलं का काढायची त्यांची आता हालचाल सुरू आहे. मला काही अधिकाऱ्यांनी ही कल्पना दिलेली आहे आणि म्हणून स्वनिधीतनं काही केलंच नाही, परंतु आता मात्र संधी आल्यानंतर त्या सगळ्या गोष्टी करण्याचा त्यांचा मानस आहे. म्हणून शासनानं सुद्धा त्याची दखल घ्यावी. माननीय मुख्यमंत्र्याला, अजितदादांना आम्ही सगळ्यांना पत्र दिलेली आहेत, याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी. आणि हे जे रोज खोटं बोलतात, धमक्या देतात, हे सांगतात की मी बावन्न हजार मतांनी निवडून आलो, आम्हाला मान्य आहे ना, लोकशाहीमध्ये एका काळी इंदिरा गांधीसुद्धा पडल्या होत्या, भारताचे पंतप्रधानसुद्धा हे आज त्यांना जेवढी अपेक्षित होतं अयोध्येमध्ये तेवढी मतं मिळाली नाहीत. हे लोकशाहीमध्ये चालतं, मी त्याचा डिनाय केलेला नाही. पण याचा अर्थ तुम्हाला तुम्ही फार मोठा वाघ मारला आहे असं काही त्यातलं होत नाही. तुम्ही आता प्रत्येक ठिकाणी बावन्न हजार लोकांनी मला निवडून दिलं, बावा अरे ठीक आहे ना, आम्ही मान्य करतो, पण एवढ्या लोकांनी ज्यावेळेला तुम्हाला निवडून दिलं, लोकांचा भ्रमनिरास झाला आहे. तुम्ही यंदाच्या बजेटमधनं एक रुपयासुद्धा लोकांच्याकरता आणला नाही. हा तालुका विकासाच्या दृष्टीने मागं चालला आहे हेही लोकांना कळतंय ना. आणि म्हणून हा एकदम ढोंगी माणूस आहे, दुसऱ्याला केल्या कामाचं श्रेय घेतो, खोटं बोलतो आणि दादागिरीची भाषा करतो. तालुक्यातल्या जनतेला हे मान्य नाही. आणि म्हणून माझी एक आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून ही माहिती जनतेपर्यंत जाऊ द्या, एवढीच विनंती करण्याकरता आपल्याला बोलवले.
स्वीकृत संचालकांचा मोठा फौज दिसते किंवा कायदेशीर आहे, बेकायदेशीर आहे, या अँगलनं तुम्ही काय सांगाल?
मुळामध्ये खरेदी विक्री संघाचे जे मतदार आहेत ते पूर्णपणाची जी रचना आहे बोगस आहे. वैयक्तिक मतदारसंघामधनं त्यांनी तीन लोक ठेवले, दोन महिला आणि बाकी. आता वैयक्तिक याच्यामधनं फक्त एकच यायला पाहिजे, त्याच्याऐवजी तीन त्यांनी ठेवले. म्हणजे साधारणतः आपली मेजॉरिटी कशी होईल हे डोळ्यासमोर ठेवून त्याची घटना केलेली आहे. ती घटना पूर्णपणानं बोगस आहे. आणि त्याच्यावर आत्ता जे बोर्ड लागलेले जागोजागी आहेत की बा याला स्वीकृत गेला त्याला विक्री, कमीत कमी दहा लोकांचे बोर्ड आत्तापर्यंत लागलेले मी पाहिले आणि ते सगळे खरेदी विक्री संघावर स्वीकृत म्हणून दाखवले आहेत. त्या घटनेमध्ये असं दिलेलं आहे की सतरापर्यंत जर बॉडी असेल तर एक माणूस घेतात आणि सतराच्या वर असेल तर दोन घेता येतात. मग ते नेमके दोन कोण? दहा लोकांनी बोर्ड लावलेत, मग दोन कोण आहे ते एकदा सांगावं. यांच्याकडे ज्या बाकीच्या संस्था आहेत हे लोकांना सत्य माहीत नाही. यांच्याकडे सहकारी ऑइल मिल आहे, या ऑइलमधनं एकही डबा तेल गळलेलं नाही, ती कागदावरची संस्था आहे, त्याच्यावर स्वीकृत आहे. एक प्रेस आहे, ती प्रेस तालुक्यातल्या जनतेला आजही माहीत नाही, मुद्रणालय, पण त्यांची बॉडी आहे, त्याला अध्यक्ष केलेले आहे, घरातले सगळे मंडळी आहेत, त्याच्यावर दोन लोक घ्यायचे हे लोकांना माहीत नाही. पतसंस्था आहे आप्पासाहेबांच्या नावाने, ती कधी चालली का नाही मला माहीत नाही, पण त्याच्यावर जे दोन लोक आहेत ते दाखवलेत. आणि दुसरी वाहतूक संस्था आहे, अशा पाच संस्था बोगस संस्था ते चालवतात, त्याच्यावर जे स्वीकृत सदस्य घेतले त्या सगळ्यांना खरेदी विक्री संघावर स्वीकृत आहे असं दाखवलं आणि त्याही लोकांना कल्पना नाही. माझं त्यांना ओपन चॅलेंज आहे की दहा लोक जर तुम्हाला संघावर घेता येत असतील स्वीकृत तर तुम्ही कुठल्या दहा लोकांची पत्र एकदा पत्रकारांना दाखवा आणि ते जे सभापती आहेत त्यांनी जर बेकायदेशीरपणानं अशा प्रकारची पत्र दिली तर मी राज्याच्या सहकार खात्याला त्याच्यावर कायदेशीर कारवाई करायची मागणी करणार आहे. पण आत्तापर्यंत आम्ही माहिती घेतली त्याच्यामध्ये कुणालाही अधिकृत पत्र दिलेलं नाही आणि त्यांच्या ज्या सभा होतात, मासिक सभा होतात, त्याच्यावर अधिकृतपणानं कुणाच्याही सह्या स्वीकृत सदस्याच्या नाहीत. ही कोरी वही केलेली आहे, त्या वहीवर त्यांच्या सह्या घेतल्या, कुणालाही भत्ता दिला नाही. मागच्या पाच सहा वर्षांमध्ये कुणालाही भत्ता दिला नाही आणि आत्ताही कुणाला दिला नाही. दुसरी गोष्ट, खरेदी विक्री संघावर जे दोन, एक मॅनेजर आणि एक त्याच्या सहाय्यक जे निवडणूक झाली, दोघंही एजबार आहेत. मी एकाचं वय पंच्याहत्तर वर्षाचं आहे, दुसऱ्याचं वय सत्तरीचं आहे. मी आज दोन तरुणांना नोकऱ्या लागल्या असत्या, त्याच्याऐवजी हे मनमानी सगळे ते तिजोरीच्या चाव्या चोरांकडेच आहेत. त्यामुळं स्वतःला किती पगार घ्यायचा, इन्कम काय, एकतर मॅनेजर जे आहेत ते तर आपल्याला माहिती आहे, एका संस्थेमध्ये ते उपाध्यक्ष आहेत, ते घरीच असतात, कधीही संघामध्ये येत नाही, ते राजकारणी आहेत, पण पगार मात्र घेतात. आणि आज ते माझ्यावर प्रचंड अशा प्रकारची टीका केली, जसं काय फार मोठं याला गेल्या पन्नास वर्षामध्ये खरेदी विक्री संघ तुमच्याकडेच आहे, काय दिवे लावले ते सांगा ना एकदा, त्याच्यात काय प्रगती आहे तेवढं तरी सांगा. आणि तुमचं मॅनेजरपेक्षा तुमची बढती झालीच नाही ना, मॅनेजरपेक्षा तुमची बढती झाली नाही, कारण तुमचं जे कर्म आहे, तुम्ही केलेलं पाप आहे, हे तुम्हाला तिथेच ठेवतं आहे, तुम्हाला वर काही आणत नाही. त्यामुळं खरेदी विक्री संघाची निवडणूक पूर्णपणे बेकायदेशीर झालेली आहे. आज तिथं असं दाखवलं जातं की मी पॅनल उभं केलं, ज्या लोकांना निवडणूक लढवायची त्यांनी लढवावी, आपापल्या ताकदीवर निवडून यावं. मी कुठल्याही प्रकारचं पॅनल पक्षाच्या वतीनं किंवा केलं नव्हतं. दुसरी गोष्ट तुम्ही पाहिलं असेल की मार्केट कमिटीलासुद्धा शिंदे सेना, उद्धव सेना, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याच्यानंतर बी जे पी हे सगळे एकत्र येऊन माझ्या विरोधामध्ये तिथंही लढले. आता खरेदी विक्री संघालासुद्धा हे सगळे एकत्र आले. तुम्ही त्यांचे फोटो पाहिले असतील, त्यांचे लोकं पाहिले असतील, म्हणजे मी एकटा विरुद्ध हे सगळे पक्ष, अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यामुळं हे सगळ्यांच्या कुबड्या घेऊन उभं राहिलेले आहे. मला कुणाच्या कुबड्यांची गरज नाही. आणि जर इतका कर्तृत्व नसता तर यांना या सगळ्या लोकांची गरज घ्यायची गरज पड मदत घ्यायची गरज पडली नसती ना. आज केवळ असं आहे, त्या आजीच्यावर आजीच्या जीवावर बाजी उदार आणि सासूच्या जीवावर जावई फौजदार. हा जावई जो आहे तो आता फौजदारासारखी भूमिका त्या ठिकाणी करतो आहे. आयुष्यामध्ये काही समाजाचं भलं करता आला नाही असा हा माणूस आहे. आणि म्हणून खरेदी विक्री संघाची जर ते शिकी मिरवत असतील तर खरेदी विक्री संघ त्याच्या चौकशा आम्ही मागितलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये यांनी काय काय पद्धती स्टे मिळवलं. एक सर्वे नावाचा आमचा जॉईंट सहकार अधिकाऱ्याला अधिकारी आहे, त्याला यांनी कसं मॅनेज केलं, त्यांनी कसे यांच्यासारखे निकाल दिले, सगळं आम्ही वरिष्ठांच्या कानावर घातलेलं आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा पूर्ण चौकशी ही निश्चितपणानं होईल.
अण्णा, तुम्ही म्हटलं खरेदी विक्री संघ बाजार समितीत तुमच्या विरोधात लढले, पण आता आगामी जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे आपल्या, मग त्याबाबत आपली काय भूमिका राहील?
असं आहे. नेते सांगितल्यानंतर कदाचित मी त्या सगळ्या गोष्टीचा विचार करू शकतो, पण आता ज्या कार्यकर्त्यांनी भोगलं आहे त्या कार्यकर्त्यांना मी सांगू शकत नाही. आणि त्यांचीच लोक आता भाषा करतात की आम्ही स्वतंत्र निवडणुका लढू.